तुम्ही माझा लग्नाचा वाढदिवस साजरा केलात याबद्दल तुम्हाला प्रथम धन्यवाद. प्रश्न असा आहे की माझं लग्न हे अतिशय कॉन्फिडेन्शियल पद्धतीने मी केलं, त्याच्याबद्दल मी तुम्हाला थोडा एक 5 मिनिटामध्ये आढावा घेतो असा. नंबर त्यातला पहिला प्रश्न असा होता की मला प्रेमविवाह करायचा नव्हता.
जमणार नव्हतं.
नव्हताच, आपल्या जमत नाही बघायचं नाही. नंबर 2 म्हणजे मला अरेंज मॅरेज करायचं नव्हतं, मला मुलगी बघून नाकारायची नव्हती. अशा कंडिशन असल्यामुळे मला कॉन्फिडन्स होता की आपलं लग्न जमणार नाही. परंतु माझा एक मित्र राजू देशपांडे, जो अमेरिकेत असतो, त्याच्या आईनी मी अशा ज्या कंडिशन माझ्या होत्या की 10-20 माणसामध्ये लग्न करायचं, मी हुंडा घेणार नाही, मी लग्नाला कोणाला बोलावणार नाही, मी पुढच्या नंतर सण कोणी साजरी करणार नाही, अशा सगळ्या गोष्टी असल्यामुळे मला कोणी मुलगी सांगूनच देत नव्हतं. पण माझा मित्र राजू देशपांडे, त्याची आई म्हणाली की तुझ्यासारख्या चक्रम माणसाला एक सुटेबल मुलगी आहे, एक सुटेबल मुलगी आहे. म्हटलं हरकत नाही, पण बघूया. म्हणून एकदा आम्ही माझ्या मित्राकडे चहा प्यायला बसत होतो, तेव्हा तिने मला न सांगता त्या मुलीला बोलवलं इकडे. मी सध्याची माझी खरी बायको तिला बोलवलं.
सध्याचीचा अर्थ नाही कळला.
म्हणजे त्यावेळेला मान्यच नाही ना कोणाला, माझा कुठलाही मित्र माझं लग्न झालं मान्यच करत नाहीये. आता आज तुम्ही ज्या अर्थी माझं सेलिब्रेशन केलं त्या अर्थी माझं लग्न झालं असलं पाहिजे, त्यामुळे मी सध्याची म्हणतो असं आजपासून
ही मी सध्याची आई, आई कुठे गेली?
तर असं सगळं विषय असल्यामुळे मला अतिशय कॉन्फिडन्शियल पद्धतीने लग्न करायचं असल्यामुळे मी सुरुवात त्याची कुठून केली, माझ्या बहिणीच्या लग्नापासून. माझ्या बहिणीच्या लग्नाची सगळी आमंत्रणं मी केली. प्रत्येक माणसाकडे मी डोंबिवली, ठाणा, कल्याण सगळीकडे गेलो, प्रत्येक माणसाला मनापासून आमंत्रण केलं. म्हटलं माझ्या बहिणीच्या लग्नाला तुम्ही नक्की या, कारण माझ्या लग्नाला मी तुम्हाला बोलवणार नाही.
तेव्हापासून सांगितलं
तेव्हापासून सांगितलं की माझ्या लग्नात तुम्हाला बोलवणार नाही, तुम्ही आज या नक्की, तुमची काही अडचण सांगू नका, कारण तुम्हाला एकच चान्स आहे, परत मी तुम्हाला मी लग्नाला काय बोलवणार नाही.
माझ्या लग्नाला गर्दीच गर्दी.
असं सगळं सांगून मी ज्या वेळेला उषाला बघितलं त्यावेळेला मी एकदम सिंगल बसली आणि उषा जाडी होती. म्हणून मी माझ्या मित्राच्या आईला सांगितलं की ही मुलगी मला नाकारेल, तेव्हा ह्या विषयात काय हरकतच नाही, त्यामुळे बोलण्यात काही पॉईंटच नाही आहे. पण तरीसुद्धा उषाचा कॉन्फिडन्स सॉलिड होता. ती म्हणजे हा फुकट नवरा म्हणतो बघाय बरा आहे, तिने कबूल केलं नाही हा मुलगा मला मान्य आहे म्हणे, हा काही घेणार नाही, काय नाही, मला प्रॉब्लेम काय नाही, मी हे सगळं. मग तेव्हा मी असं म्हटलं की असं नुसतं चर्चा असं करून जमणार नाही, आता त्या मुलीचा इंटरव्ह्यू मला घ्यायला लागेल, आम्ही दोघं चर्चा करू, चर्चा करून निर्णय घेऊ काय करायचं ते. त्यामुळे पण अट अशी आहे की ही चर्चा करणे खरं म्हणजे माझे वडील बालमुंजे हेडमास्तर की ज्यांनी अतिशय उत्तम प्रकारे चिकार आमच्या नातेवाईक मंडळींची लग्न जमवलेली आहेत, ते त्यामध्ये मेन असायचे. तरी वडिलांना मी सांगितलं की माझ्या लग्न मी जमवणार, तुम्ही ह्या लग्नामध्ये पडू नका.
ऑलरेडी सांगितलं. त्यामुळे मी मुलीकडच्या लोकांना सांगितलं की तुमच्याकडचे कितीही माणसं चर्चेला असले तर हरकत नाही, कोणी येऊ दे, पण माझ्यातर्फे मी एकटाच येणार, माझ्या आई वडीलवाले कोणी येणार नाहीत, मी एकटा. आणि तुमची माणसं किती जातील, फक्त कोणाला बोलायला परमिशन नाही. कुठलाही माणूस माझ्या लग्नाच्या चर्चेमध्ये मी आणि माझी बायको जी होणार आहे ती ती आम्ही चर्चा करू, दुसऱ्या माणसाला बोलायला परमिशन नाही. असं म्हणून मी सुरुवात जेव्हा केली उषा, तर उषाला मी पहिला प्रश्न असा विचारला होता की माझ्या आयुष्यामधले सगळे निर्णय मी घेऊ शकतो, तसं तुमच्या आयुष्यामध्ये सगळे निर्णय तुम्हाला घेता येतात का? उषा म्हणाली मी घेऊ शकते, मला कोणालाही कन्सिडर करायला लागत नाही, माझा निर्णय मी घेऊ शकते. तेव्हा मी त्यांना हरकत नाही, मग आपण लग्न करा, माझ्या काही अटी आहेत. अट नंबर 1 की मी तुमच्याकडची 10 माणसं, माझ्याकडची 10 माणसं, नंतर 2 कडी, 2 मोलकरणी आणि 1 भटजी, असे 25 माणसं फक्त असतील, इन्क्लुडिंग भटजी 25च्या वर माणसं असणार नाहीत, अशी माझी अट आहे. लग्नाचा खर्च बिर्च सगळा कुठला असेल तो मी करणार, तुमच्याकरता मी एकही पैसा घेणार नाही. तुझे दागिने बिगिने असेल घरी ठेव, लग्न झाल्यानंतर नोकरी सोडायला लागेल. त्यावेळी हो म्हणाली, परंतु फसवलं मला नंतर.
ती पण काय कमी नाहीये त्याच्याशी.
तिला कळलं कधी नाही काय.
हे रजोत्या, हे रजोत्या, तुझ्या भावावर राहणं पण डिफिकल्ट होतं.
नाही, नवरा चक्रम नाही, नाही, पण नवरा चक्रम म्हणाला म्हणून ती तिने नोकरी ठेवली.
हा, तर त्यावेळेला मी असं डिक्लेअर केलं होतं की आता कुठलाही लग्न झाल्यानंतर कुठलाही सण मी ॲक्सेप्ट करणार नाही, कुठल्या सणाला मला कोणी काही द्यायचं नाही, कोणी देण्याचा काय प्रयत्न केला तर त्या माणसाचा अपमान होईल, तेव्हा माझ्या मधात कोणी पडू नका, त्यामुळे काही असं होणार नाही आणि अशा पद्धतीने लग्न होईल. तर उषाने त्यावेळेला असं म्हटलं होतं की मी नोकरी करून माझ्या काही सोनं साठवलेलं आहे किंवा या चांगल्या बांगड्या माझ्या 3-4 बांगड्या आहेत त्या तुम्हाला चालतील का? तर मग तुमचं जर इमोशन त्यामध्ये आड येत असतील तर मी तुम्हाला नाकारणार नाही, तुम्ही ते घेऊन येऊ शकता. पण ह्याच्यानंतर पुढची गोष्ट अशी की समजा यदा कदाचित मला मूल झालं तर पहिल्या बाळंतपण जे असेल जाईल ते माझ्याच घरी होईल, ते बाहेर होणार नाही. ह्या सगळ्या कंडिशन मी तिकडे टाकल्या आणि उषाला म्हटलं की बघा असं असं माझं म्हणणं आहे, तुझं काय म्हणणं आहे? ती म्हणे तुम्ही सगळ्या अटी मला मान्य आहेत, मी लग्न करायला तयार आहे. ऑन the spot त्यांनी मला निर्णय दिला आणि आम्ही असं डिक्लेअर केलं की आमचं लग्न आता ठरलेलं आहे. आणि मग आमचं लग्न ठरलं त्याप्रमाणे सगळ्या लोकांना मी इन्फॉर्म केलं की असं सगळं ठरलेलं आहे, पण कोणालाही बोलवायचं नव्हतं. आणि बोलवायचं नाही म्हटल्यानंतर मला सगळे मित्र, काही नातेवाईक मंडळी, तू बोलव का बोलू नको, आम्ही तुझ्या लग्नाला नक्की येणार. म्हणून मी असा प्लॅन केला की माझं <laughs> लग्न हे 26 डिसेंबरला आहे आणि ॲक्च्युली मी ते 22 डिसेंबरला केलं. आणि 26 डिसेंबरला लग्न आहे जसं सगळ्या नातेवाईक मंडळी, सगळे मित्रमंडळी, सगळ्या लोकांना कन्फर्म माहीत होतं. मग इन्क्लुडिंग माय मदर, माझ्या आई वडिलांना पण मी सांगितलं होतं की लग्न 26 तारखेला आहे. वडिलांना पण इन्फॉर्म केलंच नव्हतं मी की लग्न असं आहे म्हणून. मला लग्न रजिस्टर पद्धतीने करायचं होतं, परंतु माझ्या वडिलांना ते मान्य होणार नाही किंवा त्यांना ते विरोध नाही करणार, मला कॉन्फिडन्स होता, पण त्यांना आवडणार नाही म्हणून म्हटलं आपण हरकत नाही. आणि तिचे माझ्या उषाचे वडील स्वतः भिक्षुक होते आणि त्यामुळे त्यांना त्यांच्यातर्फे ते भटजी म्हणून काम करणार होते. त्यामुळे म्हटलं की त्यांच्यातर्फे आपण लग्न असेल तर आपण रजिस्टर लग्न नको, आपण असं पद्धतीने करूया. आणि असं लग्न करणं फार रिस्की आहे, कारण लोक नक्कीच लोकांना कळणार, मग केळवणे अमुक तमुक सगळ्या गोष्टी मी त्यातल्या टाळल्या. आणि मग प्रश्न असा पडला होता की काही लोकांनी चॅलेंज दिलं होतं की तू बोलव किंवा बोलू नको, आम्ही येणार. ह्या लोकांना मी किती जरी असं तत्वज्ञान सांगणार माणूस असलो तरी मी भयंकर इमोशनल माणूस आहे. त्यामुळे माझ्या लग्नात कोण घुसला असता तर मी त्याला गेटआउट करू शकलो नसतो, मी त्याला तू जा म्हणून सांगितलं नसतं ते. त्यामुळे मला.